नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार भाव. कांदा बाजारामध्ये महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपल्याला बदल झालेला दिसत आहे. नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, त्याचबरोबर पुणे असेल, ही महत्त्वाची आपल्याला कांद्याची मार्केट असेल. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, सटाणा असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी बावीसशे रुपये. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत मार्केट्समध्ये सुद्धा बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये. कांदा हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कांदा हा शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात साठवून ठेवलेला आहे. आता हा कांदा कधी विकायचा आहे शेतकऱ्यांच्या हातामध्ये आहे. आपल्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज मोबाईलवरती बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. कांद्याचे बाजारभाव जे आहे आजचे सरासरी बाजारभाव महाराष्ट्रात सर्व ठिकाणचं ॲव्हरेज जे आहे पंधरा ते बावीस रुपये आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे ते मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, अठरा हजार नऊशे क्विंटल आवकले, पाचशे ते बावीसशे रुपये सरासरी दर आहे. दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत मार्केटचा रेट आज सरासरी बाजारभाव बावीसशे रुपयापर्यंत. कळवण सतरा हजार सहाशे, चांगल्या क्वालिटीचा कांदा सातशे ते दोन हजार ऐंशी, गोल्टी कांदा सातशे रुपये आणि टॉप क्वालिटीचा माल आहे दोन हजार ते एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत कळवण मार्केटमध्ये आजचा बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा मार्केट जो आहे मुंबई मार्केट, मुंबई कांदा बटाटा मार्केट आठ हजार आठशे पन्नास क्विंटल आवकले, आठशे ते बावीसशे रुपये टॉप क्वालिटी कांदा एक नंबरचा एकोणावीसशे दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत मुंबई कांदा मार्केट गेलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे सोलापूर मार्केट नऊ हजार नऊशे सत्तावन्न क्विंटल अवकले, पाचशे ते बावीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव जो आहे बावीसशे अकरा रुपये, एकवीसशे बावीसशे तेवीसशे सर्वाधिक टॉप मार्केट रेट आजचा आहे. पुणे मार्केट सहा हजार सहाशे तेरा, सहाशे ते एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुण्यामध्ये सर्वाधिक टॉप मार्केट आहे. पुण्याचं गुलटेकडी मार्केट एकोणावीसशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्येच आहे राहुरी एकोणावीसशे, कळवण दोन हजार, पैठण चौदाशे पन्नास, चांदोर अठराशे, मनमाड सोळाशे बावन्न, लोणंद एक सतराशे, पिंपळगाव बसवंत एकवीसशे, पिंपळगाव बसवंत सायखेडा सोळाशे, भुसावळ एक हजार, रामटेक अठराशे, देवळा सोळाशे दहा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हिंगणा सोळाशे, सांगली एकवीसशे, पुणे एकोणावीसशे, पुणे पिंपरी अठराशे, पुणे मोशी अठराशे, इस्लामपूर दोन हजार, कर्जत एक हजार, शेवगाव दोन हजार, कल्याण एकोणावीसशे, शेवगाव तेराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर सोळाशे, चंद्रपूर दोन हजार, मुंबई एकोणावीसशे, खेड एकोणावीसशे, सातारा दोन हजार, सोलापूर बावीसशे, धुळे एकवीसशे, नागपूर सतराशे, हिंगणा सोळाशे, सांगली सतराशे एक ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. नागपूर अठराशे, येवला पंधराशे, येवला आंध्रसूल चौदाशे, मालेगाव सतराशे, अकोले एकोणावीसशे, सिन्नर चौदाशे पंचावन्न, राहुरी वांबोरी एकोणावीसशे, कळवण दोन हजार पाच, पैठण चौदाशे पंचावन्न, चांदवड सतराशे नव्याण्णव, मनमाड सतराशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.